लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक यवतमाळ येथील लहानू भक्त आहेत, काकू आहे. त्यांच्या जीवन प्रवासामध्ये अलीकडे घडलेला एक प्रसंग आहे, ते लहानुजी स्वानुभवला सांगणार आहेत. काकू जय गुरु.
जय जय जय.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव दुर्गा हरिहरराव कडू, घा घारफळ.
मूळच्या राहणाऱ्या घारपळचे आहे, बरोबर आहे.
हा, बाबासाहेब घारफळ.
हो हो हो. तर तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थांचे जे काही अनुभव आले ते सविस्तर सांगा.
हं. मला आता नवीन अनुभव आला की माझी मे महिन्यामध्ये तब्येत एकाएकी जास्त होऊन गेली.
हो. बरं.
डॉक्टरनं सांगितलं का कशाचाच इलाज नाही राहिला.
हो.
त्याच्यानंतर माझी ट्रीटमेंट झाली एस सी जीमध्ये नागपूरला.
बरं.
तर परवाले मी एकवीस तारखेला दवाखान्यातून आले तर डॉक्टरनं सांगितलं काही टेन्शन घ्यायचं नाही, पण आता सगळं नील झालं.
हो. कोणता आजार जडला तुम्हाला? काय निदान झालं?
कॅन्सर, बेस्ट कॅन्सर, हा छातीचा कॅन्सर, तो भाग काढण्यात आला.
अच्छा, छातीचा कॅन्सर झाला. अच्छा. हो हो.
हा,
पहिले ऑपरेशन सर्जरी झाली.
पहिले किमो झाले चार, त्याच्यानंतर सर्जरी झाली, त्याच्यानंतर अजून चार किमो झाले परत, त्याच्यानंतर पंचवीस लाईट झाले एकवीस जानेवारीला.
अच्छा. अच्छा. परत. अच्छा. हो.
आणि पंचवीस लाईट झाल्याच्यानंतर एकवीस जानेवारीला मला सुट्टी झाली एस सी जीमधून.
हो.
डॉक्टरनं सगळं नील झालं म्हणून सांगितलं.
बरं बरं.
त्याच्यानंतर मला आठ दहा दिवसानं इतकं टेन्शन आलं होतं, माझ्या अंगाची खूप आग व्हायला गेली.
हो. बरं. हो.
मग मी एकाएकी म्हटलं का माझ्या अंगाची एवढी आग खूप झाली, मला दांदरले, मी घाबरून गेली.
बरं.
आणि देवाचं एकच मी पारायण केलं, देवाचं एकच नामस्मरण केलं, लहानुजी महाराज लहानुजी महाराज इतका पैसा लावला म्हटलं मी सात लाख रुपये, एवढं लावून जर आता माझं डोकं जर खराब झालं तर मी कशानं जगू.
हो. हो. बरं. हो.
तर मला सहा दिवस झाले आता बरं वाटून राहिलं. काल माझ्या स्वप्नामध्ये लहानुजी महाराज पांढरे कपडे घालून आले.
असं.
आज तर मला इतकं फ्रेश वाटून राहिलं का मला असं वाटून राहिलं कशाचाच आजार नाही.
हो काय? हो. म्हणजे तुम्हाला इथे यावंसं कसं वाटलं बा एकाएकी मग?
महाराजांनाच आणलं.
हो काय?
हो हो
स्वप्न दृष्टांत दिला. बरं, तुमच्या घारपळला परत लहानू भक्त आहेत ना, पूर्वीचेच तर लहानू भक्त आहेत.
हो. माझे मा
तुम्हाला ध्यास कसा बा लहानुजी बाबांचा हे सांगा.
मला आता ह्या पंधरा दिवसापासून, पंधरा वीस दिवसाच्या नंतर आधी माझ्या बहीण लेकानं गाडी घेतली, इथं आणलं, चल म्हणे मावशी नवीन गाडीत बसू.
हं. हो.
इथे आणले, इथे अभिषेक केला.
हो.
त्याच्यानंतर बाबाला मला प्रसन्न झाले.
हो.
त्याच्यानंतर मी बाबाचाच ध्यास करून राहिली.
अच्छा.
शेवटी मी म्हटलं परवाच्या दिवशी, बाबा मी छोटीशी मूर्ती घेईन आणि तुमचा ध्यास जीवनभर करीन.
हो.
मला हे वीस पंचवीस वर्ष तुम्ही दिले ना दान कॅन्सरमधून वाचून, तर मी तुमच्या सेवेसाठी, सगळ्या देवाच्या सेवेसाठीच मी दान करीन.
हो. असं असं. हो.
मला कोणीच
प्रत्यक्ष तुम्हाला स्वप्न दृष्टांतही दिला ना बाबांना.
हो, तर हे सेवाच करासाठी मला जीवदान दिलं आता देवाने.
हा. असं असं.
हा.
तर तुमच्या घारपळला एक बाबासाहेब घारपळकर म्हणून एक होऊन गेले लहानू भक्त.
हो.
त्या त्यांच्या कुटुंबात कोण आहे आता घारफळला?
अशोकराव घारपळकर.
हो काय? पहा, मी बरेच दिवसाचं माझ्याकडं नाव सुद्धा आलेलं आहे त्यांचं.
हो, अशोक घारफळकर उपाध्य होते ते, बाबासाहेब घारफळकरचे चिरंजीव.
अच्छा. हो. त्यांच्याकडे काय कार्यक्रम वगैरे होतो का बाबांचा?
हो, दत्त जयंतीचा कार्यक्रम होतो.
अच्छा.
हं.
ते लहानुजी बाबांचे परमभक्त आहेत.
हो, वऱ्याचे ते परशुराम महाराज का काहीतरीच आहे म्हणा.
तर तुम्हाला बाबांनी इथे म्हणजे तुमच्या त्या यांच्या माध्यमातून आणलं, पुतण्याच्या माध्यमातून, बहीण लेकाच्या माध्यमातून तुम्ही इथे जुळला असं.
हो. हो, माझ्या बहीण लेकाच्या माध्यमातून. हो हो हो. माझ्या बहीण लेकाला इतकी प्रगती आहे तर तुम्ही सांगू शकत नाही, एवढी प्रगती लहानुजी महाराजांनी दिली.
हो. तो सतत येत राहतो का इथे?
सतत येत राहतो तो, सतत अभिषेक करत राहतो.
असं का? काय नाव आहे त्यांचं?
संदीप ठाकरे म्हणून.
अच्छा.
हा, पा मागच्या महिन्यात पाच सोमवारी येऊन गेला तो, पाच सोमवारी.
ते सतत येत राहतात. असं असं. बरोबर.
त्यांच्या घरी पण लहानुजी महाराजाची मूर्ती आहे.
अच्छा.
माझी पण इच्छा आहे का चांगलं मला बरं केलं, छोटीशी मूर्ती घेईन, देवाची सेवा करीन माझ्या घरी.
हो हो हो. तुम्हाला मूर्तिकार सुद्धा सांगतो आताच मी, नंबर सुद्धा देतो, तुम्हाला मूर्ती भेटून जाईल, हा काही विषय नाही.
हो. हं. हो, छोटीशी मला माझ्याजवळ काही जास्त आता काहीच राहिलं नाही.
हो, बरोबर आहे, बरोबर बरोबर.
देवाच्या कृपेनं माझ्याजवळ काही पैसा नाही राहिले, फक्त नाव जमीन आहे, फक्त नाव.
हो हो. नाही नाही, तुमची जी इच्छा आहे की नाही ते बाबा पूर्ण करल, बाबा करतातच पूर्ण.
हो. हा.
तर आणखी तुम्हाला एक उपक्रम सांगू इच्छितो श्री संत लहानुजी महाराज संस्थांचा, की दर सोमवारला एक लहानुजी लीलामृतचं पारायण केल्या जाते घरी बसल्या आपल्यास.
हं. हो.
एक अध्याय घ्यायचा आहे, ग्रंथ घ्यायचा आहे, लहानुजी लीलामृत ग्रंथ एकशे एकावन्न रुपयाचा इथे विक्री करता उपलब्ध आहे.
हं. हं. हां.
आणि एक आशाताई पाथरे नावाच्या व्यक्ती आहे, महिला आहेत, राठीनगर अमरावतीच्या, त्यांचा तुम्हाला फोन येईल आणि त्या एका ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड करून देईल.
हं. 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 हं.
दर सोमवारी काही नाही, फक्त एक अध्याय वाचायचा आहे.
बरं, ठीक आहे.
आणि एकवीस महिलांचा ग्रुप असतो, पुरुष किंवा महिला, तर एकवीसही जण एकाच दिवशी एकवीस अध्याय वाचतात.
हं. हं. हां.
तुम्ही एक वाचायचा, दुसरीने एक वाचायचा, तिसरीने एक वाचायचा, म्हणजे दर सोमवारी एकवीस अध्यायाचं सक सर्कल ते पूर्ण होते, म्हणजे बाबाच्या चरणी अर्पण होते.
हां. हं. फार पण.
अशा उपक्रमामध्ये तुम्ही सहभागी होऊन जा, म्हणजे बाबांचा आणखी नामस्मरण आणि चिंतन तुमच्या आयुष्यामध्ये होईल आणि वेगवेगळे अनुभव साक्षात्कार तुमच्या जीवनामध्ये येतील.
हां. हं.
तर तुम्ही छोटासा का होईना तुमच्यावर अलीकडे घडलेला हा प्रसंग, आधुनिक काळामध्ये घडलेला प्रसंग तुम्ही जो काही लहानुजी स्वानुभवला शेअर केला, सांगितला, याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज.